खरं तर हा विषय ज्या पद्धतीने इकडं आला, माझी थोडंसं त्यातलं ब्रीफिंग कमी आहे, परंतु मी एवढंच सांगेन की ज्या वेळेला मंत्री म्हणून मी काम करायला सुरुवात केली त्याच दरम्यान पेपरमध्ये किंवा इतर सगळीकडे सुद्धा बोगस औषधांबद्दल खूप चांगल्या, खूप गंभीर अशा तक्रारी आल्या. या तक्रारीनंतर सार्वजनिक आरोग्य विभागानं सगळ्या राज्यातल्या सर्व अशा पद्धतीच्या औषधांची तपासणी केली. त्या तपासणीमध्ये जे जे दोषी आढळले त्यांच्यावरती सक्तीनं कारवाई, गुन्हे दाखल करणे हे अपेक्षित आहे. आता आता त्याच्यामध्ये दोन दुरुस्ती अजून करणं गरजेचं आहे की ह्या सगळ्या औषधांची खरेदी करणाऱ्या कंपन्या नाही तर कंपन्यांबरोबर जे जे लोक त्यांना ऑर्डर्स देत आहेत ते सुद्धा खूप गंभीर आहे, कारण सार्वजनिक आरोग्याशी आणि प्रत्येक माणसाच्या जीवनाशी खेळण्याचा गंभीर प्रकार असल्यामुळं याच्यावरती अत्यंत कडक कारवाई, मग ते वैद्यकीय शिक्षण विभागाचा असेल, सार्वजनिक आरोग्य विभागाचा असेल, महानगरपालिकेचा असेल, जे जे विभाग असतील त्या सगळ्यांच्या वरती सक्तीनं कारवाई करण्याबद्दलचे आदेश आम्ही देतोय.
झालं ना आता उत्तर आलेलं आहे ना,
जे दोन मिनिटं हम्म.
त्यांचं अजून होऊ द्या.
हम्म. हा,
किती दिवसात करणार?
या प्रश्नाच्या अनुषंगानं जे दोषी असतील त्यांच्यावरती अत्यंत कडक कारवाई जी करण्यासाठी जी आहे करता येईल. हा, अधिवेशन संपण्यापूर्वी कारवाई करण्यात येईल. चला, अध्यक्ष महोदय, सन्माननीय अन्न आणि औषध प्रशासन मंत्र्यांनी याबद्दलच्या ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या दोन्ही खात्याशी जरी संबंधित असल्या तरी सभागृहाची भावना जी आहे ती सगळ्या जनमानसाची भावना आहे. त्यामुळं हे जरी खरं असलं तरी मेडिकल एज्युकेशन आहे, एफ डी ए आहे आणि सार्वजनिक आरोग्य आहे, या तिघांच्या सुद्धा तिन्ही विभागाशी संबंधित असलं तरी सुद्धा जे दोषी आढळतात त्यांच्यावरती कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आपल्या सगळ्यांचा होता की या सगळ्यांबरोबर दोन मिनिटं
अरे ऐकून घ्या ना. अहो त्यांचं उत्तर तर ऐकून घ्या. तुम्ही आधीच राखून ठेवा राखून ठेवा असं नका.
उत्तर घ्या आणि मग पुढे चला.
माझी विनंती आहे.
आपल्याला या विषयामध्ये दोषी आढळणाऱ्या कंपन्यांबरोबर ज्यांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुद्धा तितकीच आहे. त्यामुळं ज्या लोकांनी ऑर्डर दिली त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तितकीच असल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यामुळं या दोघांच्या वरती अधिवेशन संपण्यापूर्वी पूर्वी कारवाई करण्यात येईल. चला.
स्पष्ट उत्तर आलेलं आहे आता.